नमस्कार मित्रांनो, जय सनातन. मी प्रदीप तुमचे स्वागत करतो हिंदवी स्वराजमध्ये, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. तर आज आपण चर्चा करणार आहोत आजचा महाराष्ट्र निर्माण करणारे सातवाहन यांची. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण इतिहास माहीत असणे ही काळाची गरज आहे. आपल्या हिंदुत्वाचा इतिहास किती अफाट व बुलंद आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. आज आपण जे स्वाभिमानाने जगत आहो ना, ते आपल्या पूर्वजांच्या उपकारामुळे. चला तर मग सुरुवात करूया. अज्ञात इतिहासातील महाराष्ट्राचे आद्य राजे घराणे म्हणजे सातवाहन आणि याच घराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णीने शक नृपती नहपान या महाराष्ट्र गिळंकृत करणाऱ्या सम्राटावर महाविजय प्राप्त करून महाराष्ट्र परकीय जोखडातून मुक्त केला आणि राजकीयदृष्ट्या आजचा महाराष्ट्राला एक तर केलेच, पण महाराष्ट्र पण आपल्या साम्राज्याच्या सीमा गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातही विस्तारल्या. महाराष्ट्राला भाषिक, सांस्कृतिक, आर्थिक क्षेत्रात बलाढ्य तर केलेच, पण आजच्या मराठी भाषेची पूर्वजा महाराष्ट्री प्राकृतिक भाषेलाही देशव्यापी महात्म्य प्राप्त करून दिले. इतके की उत्तर भारतातील विद्वानही महाराष्ट्री प्राकृत भाषेला सर्वश्रेष्ठ मानत. आपल्या साहित्यकृती या भाषेत लिहित असताना आजच्या महाराष्ट्राचा सांस्कृतिक, आर्थिक आणि भाषिक पाया या राजघराण्याने घातला असे म्हटले तर ती अतिशयोक्ती होणार नाही. पण दुर्दैवाने आम्ही मराठी माणसे एवढी मतलबी की सातवाहन घराण्याचे आमच्यावरील अपार उपकार तर आम्ही विसरलोच, पण दरवर्षी गुढीपाडवा साजरा करत असताना त्याशी संबंध नसलेल्या भाडकथांवर जास्त विश्वास ठेवत गेलो. आम्ही या उत्सवाचे मांगल्य आणि महत्त्व विसरूनच गेलो. या दिवशी रावणाला ठार मारून राम अयोध्येत परत आले अशी कथा असो की या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती करून कालगणना सुरू केली अशी उत्तर काळातील व्रतराजांमध्ये येणारी कथा असो, तिच्यावर आम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवत गेलो. बरं असो, ती आपली धार्मिक श्रद्धा आहे, त्याला आम्ही नाकारू शकत नाही. पण या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही स्वातंत्र्याचा महोत्सवाचे मांगल्य मात्र हरपवून बसलो. त्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा या उत्सवाचा इतिहास डोळसपणे पाहायला हवा. इसवी सन पूर्व दोनशे वीसमध्ये महाराष्ट्रातील जुन्नर भागात आंध्रा नदीच्या खोऱ्यात सातवाहन घराणे उदयाला आले. आंध्राचे कृत्रिम संस्कृत रूप बनवण्याच्या नादात पुराणकरांनी याचे रूप आंध्रा असे बनवून या घराण्याचे मूलनामही बदलण्याचा पुरेसा प्रयत्न केला. या घराण्याचा उदय होईपर्यंत महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या एकसंघ नव्हता, अनेक राज्यात वाटला गेला होता. आंध्रा नदीच्या खोऱ्यातील असल्याने स्वाभाविकच जुन्नर ही या घराण्याची पहिली राजधानी बनली. सिमुक सातवाहन हा या घराण्याचा मूळ पुरुष. पुढे राज्याचा विस्तार वाढल्यानंतर पैठण येथे राजधानी हलवली गेली. ही सत्ता पुढे साडेचारशे वर्ष म्हणजे इसवी सन दोनशे तीसपर्यंत कायम राहिली. या घराण्याचा महाराष्ट्राच्या जडणघडणीत फार मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातील अनेक गडकिल्ले त्यांनी बांधले. राजमाची अशा शेकडो किल्ल्यांची मुळाची उभारणी सातवाहन काळात झाली. तीनही समुद्राचे पाणी चाखणारे अश्व असलेले सातवाहन अशी सार्थ बिरुदावली त्यांनी मिरवली. साडेचारशे वर्षाच्या कालावधीत शेकडो महाराष्ट्री प्राकृतातील शिलालेख, विमल सुरी लिखित जगातील रामावरील पहिले महाकाव्य पौमचरीय, हालाच्या गाथा, सप्तशती सारख्या नितांत सुंदर काव्यग्रंथ, तरंगई, पौमचरीयसारखे महाकाव्य यातून आद्य मराठीचा पाया तर भक्कम केला गेलाच, पण वररुचीच्या प्राकृत प्रकाश या व्याकरणात ग्रंथाने महाराष्ट्री भाषेला समृद्धी दिली. आजही महाराष्ट्राचे भूषण असलेल्या असंख्य लेणी खोदाईची सुरुवातही त्यांच्याच उदार सहाय्याने झाली. पूर्वी रठ्ठांचा रठ्ठ म्हणजे छोटा प्रदेश, समूह, तो महाराष्ट्र अशी ओळख पुसून या रठ्ठा समूहाला एकाच एका राजकीय पटलाखाली आणले व या भूभागाला महारट्टा, संस्कृतमध्ये महाराष्ट्र हे सार्थ नाव दिले. देशी विदेशी व्यापारातून आर्थिक समृद्धी आणली व प्रजेला खऱ्या अर्थाने सुखाचे दिवस दाखवले. हालाच्या गाथांतील काव्यावरून एका आनंदी खेळकर समाजाचे दर्शन जे घडते ते त्यामुळेच. त्यामुळे महाराष्ट्राचे संस्थापक वधनकर्ते हे सातवाहन होते असे म्हणायला काहीही प्रत्यवाय नाही. या घराण्याने साडेचारशे वर्षे राज्य केले असले तरी हा सर्वस्व प्रवास सोपा झाला नाही. त्यात अडथळेही आले. याच शहरात वंशाच्या नहपान या सम्राटाने महाराष्ट्रावर आक्रमण केले. त्याच्या रानटी आक्रमणात महाराष्ट्र चिरडला गेला. कुशाण सत्ताधाऱ्यांनी विविध प्रांतावर नेमलेल्या शक क्षत्रपांमधून हे घराणे उदयाला आले. मंदसौर येथे राजधानी असलेला नहपान पराक्रमी व महत्त्वाकांक्षी होता. त्याने सत्तेत येताच त्याने आपल्या राज्याचा विस्तार करण्याचे धोरण आखले आणि प्रबळ फौजेच्या जोरावर त्याने सुंदर सातवाहनाचा पराजय केला. त्याने नाशिक, पैठण जिंकून तर घेतलेच, परंतु पार पुण्यापर्यंत आपल्या सत्तेचा विस्तार केला. कोकणही सातवाहनांच्या ताब्यातून घेऊन तेथील व्यापारी बंदरावरही आपले वर्चस्व प्रस्थापित केले. महाराष्ट्र पारतंत्र्यात गेला. सातवाहनाचे राज्य सातारा व कहाड भागापुरतेच उरले. अशाच काळात सातवाहन घराण्याच्या गौतमीपुत्र सातकर्णीचा उदय झाला. हा धाडसी शूर तर होताच, पण अत्यंत धोरणी होता. आपली शक्ती कमी आहे तर नहपानाची अवाढव्य हे त्याने ओळखून गनिमी काव्याचा आधार घेत नहपानाशी संघर्ष सुरू केला. स्वातंत्र्यप्रिय मराठी सैनिक त्याला येऊन सामील होऊ लागले. हा लढा सोपा नव्हता. नहपानाचे साम्राज्य आता उत्तर आणि दक्षिणेतही विस्तारले होते. तब्बल वीस वर्षे हा संघर्ष चालू राहिला. दरम्यान एका आख्यायिकेनुसार गौतमीपुत्राने काही कुशल हेर म्हणून त्याच्या राज्यात घुसवले आणि नहपानाला भरमसाठ दानधर्म करायला भाग पाडलेच, पण त्याच्या सैन्यदलाची अनेक गुपित माहिती करून घेतली.
शेवटी त्याने नाशिकजवळ नहपानाची सेना अचानक कोंडीत पकडून अतिशय निकराचे युद्ध केले आणि इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये नहपानाचा समूळ पराभव केला आणि त्याला ठार मारले. नाशिक येथील लेण्यातील एका शिलालेखात गौतमीपुत्र अभिमानाने नोंदवतो, खकरात वसंत निर्वस्करस, शहरात वंशाला निर्वंश केले. महाराष्ट्राला तर स्वातंत्र्य मिळालेच, पण शेजारील अन्य राज्यातही त्याचा अफाट विस्तार झाला. पेरिप्लस ऑफ अरेथ्रियन सी या तत्कालीन ग्रीक पुस्तकात गौतमीपुत्राच्या काळातील महाराष्ट्राच्या समृद्धीचे वर्णन केलेले आहे. शकापासून महाराष्ट्राला मुक्त केले हे गौतमीपुत्राचे महाराष्ट्राच्याच नव्हे तर राष्ट्रीय इतिहासातले सर्वात महान कार्य. या स्वातंत्र्य उत्सवाचे स्मरण चिरंतन राहावे म्हणून त्याने नवीन सालाहन संवत्सर या दिवशी सुरू केले. जैन मराठी प्राकृतात सातवाहनाचा उच्चार सालाहन असा केला जात असे. याच शब्दाचे संस्कृत रूपांतर शालिवाहन शक होय. हा आनंद घोषित करण्यासाठी घरोघरी गुढ्या उभारल्या गेल्या. तेव्हापासून या दिवसाला गुढीपाडवा म्हणायची प्रथा सुरू झाली, जी आजपर्यंत सुरूच आहे. पण मूळचे कारण मात्र आपल्याला माहीत नसावे हे एक दुर्दैव होय. सातवाहन घराणे हे तत्कालीन खुल्या समाजव्यवस्थेतून आलेले. त्यांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते. बौद्ध जैनांना त्यांनी उदार आश्रय दिला. जैनांनी लोहगड पाहिले व खानदेशातील लेणीही याच काळात निर्माण झाली. नाशिकच्या तसेच इतर अनेक लेण्यांचे महत्त्वाचे शिलालेख कोरलेले आहेत. या भिक्षुसंघाला दिलेल्या दानलेखही आहेत. त्यांनी मंदिराला सहाय्य तर केलेच, पण वैदिकांसाठी काही यज्ञही करवून घेतले. पण या धार्मिक कार्यासोबतच त्यांची स्मृती चिरंतन टिकणारी झाली. त्यांनी बांधलेल्या चौल आणि कल्याण येथील व्यापारी बंदरामुळे, त्यांनी बांधलेल्या व्यापारी मार्गामुळे, उद्योग व्यवसायाला व विदेशी व्यापाराला दिलेला अपार प्रोत्साहनामुळे महाराष्ट्राचा तो सुवर्णकाळ होता असे म्हटले तरी हरकत नाही. साहित्यदृष्ट्या हा काळ अपार समृद्धीचा होता. रामावरील पहिले महाकाव्य मराठी प्राकृतात त्यांच्याच कारकिर्दीत इसवी सन सोळाशे चारमध्ये लिहिले गेले असावे. ही बाब तर मराठी माणसाला अभिमानास्पद वाटावी अशी आहे. शास्त्रविज्ञान यातही त्यांच्या काळात अद्भुत प्रगती केली. एकंदरीत सातवाहन हे आजच्या महाराष्ट्राचे सर्वदृष्ट्या संस्थापक होते आणि याच घराण्याचा बलशाली सम्राटाने गौतमीपुत्र सातकर्णी शक आक्रमकांवर जो महान विजय प्राप्त करून त्याला युद्धात ठार मारले, हा महाविजयाची आणि महाराष्ट्राच्या पहिल्या स्वातंत्र्य उत्सवाची ही स्मृती आजही आपण गुढीपाडव्याच्या रूपाने ठेवतो. घरोघरी गुढ्या उभारून या महान सम्राटाला मानवंदना देत असतो. फक्त त्यामागील इतिहास तेवढा आपल्याला माहीत नसतो. हे बाब लक्षात घेतली पाहिजे की जेथेही सातवाहनाचे साम्राज्य होते तेथेच हा उत्सव साजरा केला जातो, अन्यत्र नाही. तर सातवाहन यांचा इतिहास तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू आपल्या हिंदुत्वाचा असाच रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम.